ईद ए मिलाद उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शाही मिरवणूक 16 सप्टेंबर रोजी न साजरा करत 19 सप्टेंबर रोजी साजरा करण्याचा मुस्लिम समाजाचा निर्णय. याबाबत सविस्तर माहिती अशी की इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित ईद ए मिलाद उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शाही मिरवणूक 19 सप्टेंबर रोजी साजरा करण्याचा निर्णय शहादा शहरातील मुस्लिम धर्मियांनी घेतला असून याबाबतचे निवेदन DYSP Datta Pawar, प्रभारी पोलीस निरीक्षक राजन मोरे यांना दिले आहे. अशी माहिती शाही मस्जिदचे मुख्य विश्वस्त ॲडव्होकेट साजिद खाटीक यांनी दिली आहे. शहरात परिसरात गणेश उत्सवाची धूम सुरू आहे. 16 सप्टेंबर रोजी इस्लामाचे संस्थापक हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची जयंती आहे, तर 17 सप्टेंबरला अनंत चतुर्थी असून गणेश विसर्जन केले जाणार आहे. पार्श्वभूमीवर दोन्ही समाज दरम्यान मध्ये जातीय सलोखा टिकून राहावा, प्रत्येकाला आपापल्या पद्धतीने सण उत्सव साजरा करण्यात यावे, यासाठी शहरातील सर्व मस्जिदीचे ट्रस्टी व प्रमुख यांची बैठक पार पडली. या बैठकीत 16 सप्टेंबर ऐवजी 19 सप्टेंबरला मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची जयंती साजरा करण्याचे येऊन ईद ए मिलाद निमित्त शाही मिरवणूक काढण्यात यावी असा एकमुखीय निर्णय घेण्यात आला आहे. शहरातील शांतता अबाधित राहण्यासाठी सण उत्सवाचे पावित्र्य कायम राहावे यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. याबाबत शहरातील प्रमुख शाही मस्जिदचे मुख्य ट्रस्टी ॲडव्होकेट साजिद खाटीक यांच्या नेतृत्वाखाली DYSP Datta Pawar, प्रभारी पोलीस निरीक्षक राजन मोरे यांना निवेदन देण्यात आले. या मिरवणुकीसाठी 19 सप्टेंबर रोजी परवानगी द्यावी अशी मागणी देखील निवेदनात करण्यात आली आहे. याबाबतची थोडक्यात माहिती त्यांच्याकडून ऐकूया. Aamcha Maharashtra न्यूजसाठी अब्रार अन्सारी सोबत शहीद शाह, शहादा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ईद ए मिलादची मिरवणूक ही दिनांक 16/9 रोजी निघणार होती, परंतु शहादा शहरातील मुस्लिम बांधवाने गणपती उत्सव चालू असल्या कारणाने सदरची मिरवणूक त्यांनी दिनांक 19/9/2024 रोजी काढणार असल्याबाबतचे निवेदन दिलेले आहे.
आज शहादा पुलिस स्टेशन में मुस्लिम समाज के तमामी मस्जिद के ज़िम्मेदार यहाँ पर जश्न ईद मिलादुन्नबी की तारीख के सिलसिले में यहाँ पर आए हुए थे, जिसमें ये दिख रहा है कि 16 तारीख के रोज़ जो है जश्न ईद मिलादुन्नबी यानी पैगंबर जयंती जो है वो मनाई जानी थी, मगर यहाँ पर शहादा शहर के तमामी ट्रस्टी उलमा कराम ने एक मुत्तफ़िका फ़ैसला किया और 16 तारीख के दिन हमारे हिंदू भाई उनका जो है गणेश विसर्जन और 17 तारीख को जो है अनंत चतुर्दशी दोनों सन एक साथ में आने की वजह से कायदा सुव्यवस्था किसी तरह से बिगड़े नहीं, शहादा शहर का अमन व अमान जो है बिगड़े नहीं, इसी बात को मद्देनज़र रखते हुए तमामी मुस्लिम बांधवों ने यह फैसला किया है कि इस ईद मिलादुन्नबी की जो पैगंबर जयंती की जो मिरवणूक है वो 16, 17 और 18 को ना लेते हुए 19 तारीख को ली जाए, ताकि शहादा शहर के अंदर अमन अमान कायम रहे और सब लोग भाईचारे के साथ रहे, ऐसा पूरा संदेश जो है वो हम देना देना चाहते हैं। और हमारे जो प्रशासन है, उनसे भी गुजारिश करते हैं कि उस दिन 19 तारीख के रोज़ अगर स्थानिक छुट्टी अगर मिल जाए तो उसके बहुत बेहतर होगा और हम प्रशासन का बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं।